असे एकत्र अशा 2-2, 3-3 मालिका असल्या पाहिजेत. पण जेव्हापासून मला सोहमने जॉईन केलं आहे तेव्हापासनं आम्ही एकापाठोपाठ एक कामं करतो आहोत. माझ्या आयुष्यात सुखी मी आहे.
सिम्बा आहे.
सिम्बा माझा डॉग सिम्बा आहे. सो आसपासच्या लोकांना बघण्याचं काम उत्तम चाललंय त्याचं.
बाबाने सांगितलेलं, आईने एवढी छान सपोर्ट दिलेला आहे.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे. स्टार विश्वमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. सुख कळले या मालिकेच्या निमित्ताने आज आपण सुचित्रा बांदेकर आणि अर्थातच सोहम बांदेकर यांच्यासोबत छान संवाद साधणार आहोत. सगळ्यात आधी मनापासून स्वागत.
Thank you.
Thank you so much.
कसे आहात दोघंही?
मस्त एकदम सुख कळले.
एकदम मस्त.
सोहम प्रोडक्शनचा नवीन आपली मालिका येते. खरं तर लागोपाठ ह्या सगळ्या गोष्टी चालू आहे. एकंदरीत दोघांना वेळ मिळतोय का घरामध्ये?
हो, वेळ तर मिळतोय, म्हणजे मला तर चांगलाच मिळतोय, सोहमला थोडा कमी मिळतोय. पण काय असतं की तुम्ही जेव्हा एखादं स्वप्न बघता की गेली आपण मला वाटतं 8-10 वर्ष आम्ही या निर्मिती क्षेत्रात आहोत आणि प्रत्येक वेळी जेव्हा ती निर्मिती क्षेत्रात आम्ही आलो तेव्हा प्रत्येक वेळी मला असं वाटायचं की आपल्या अशा एकत्र अशा 2-2, 3-3 मालिका असल्या पाहिजेत. आणि तेव्हा खरं तर अगदी एक असायची, मग कित्येक गॅप पडायची, मग पुन्हा एक मालिका अशी यायची, असं करून करून. पण जेव्हापासनं माझा लकी चार्म असेल कदाचित तो, पण जेव्हापासनं मला सोहमने जॉईन केलं आहे तेव्हापासनं आम्ही एकापाठोपाठ एक कामं करतो आहोत. सो हा माझा लकी चार्म आहे की ज्याने मला जॉईन केल्यापासनं माझ्याकडे कामं आणि माझ्या प्रोडक्शन हाऊसकडे कामं येत आहेत.
क्या बात है! क्या बात है! ताई, मला परत एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, की तुम्ही आता ॲक्टिंगमध्ये होतात आणि प्रोडक्शनकडे वळत असताना असं कधी फॅन मुवमेंट म्हणा किंवा असं कोणी विचारलं का, की ॲक्टिंग सोडून तुम्ही प्रोडक्शनमध्ये कसं काय आला? सोडणं नाही, पण ॲक्टिंगबरोबर प्रोडक्शन हाऊस कसं काय जॉईन केलं?
हो, मला असं खूप जण विचारतात आणि प्रत्येक वेळी तुमच्यासारखेच जे मित्रमैत्रिणी असतात, पत्रकार मित्रमैत्रिणी, ते असं प्रत्येक वेळी म्हणतात की ताई तुम्ही ॲक्टिंग नका सोडू, तुम्ही ॲक्टिंग करत राहा असं. इनफॅक्ट मला सोहम आदेश पण हे प्रत्येक वेळेस म्हणत असतात की तू ॲक्टिंग नको सोडूस, तू आई छान वाटतेस, थोडं काम कर पण करत राहा असं. सो असे ऑफकोर्स प्रश्न विचारले जातात आणि त्यांना माझं हेच उत्तर आहे की ज्या ज्या वेळी जे जे मला योग्य वाटतं तेव्हा तेव्हा मी ते करते.
अगदीच, अगदीच. आणि सुख कळले हे जे आपलं टायटल आहे, छान नाव दिलेलं आहे. ते नाव नक्की सुचवलं कोणी?
ॲक्च्युली ते केदार शिंदेंनाच नाव सुचलेलं आहे आणि त्यांनीच आम्हाला सांगितलं की कारण स्टोरी आणि ही सगळी चॅनलची आहे, तर त्यानेच आम्हाला सांगितलं सुख कळले टायटल ठेवूया आपण.
हं. Okay, okay.
आणि ते असं मला झालं अरे वा छान आहे.
तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात सुखी माणूस कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
माझ्या आयुष्यात सुखी मी आहे, Simba माझा डॉग
Bye.
ओ.
सिम्बा आहे, सोहम आहे, आदेश आहे. We all are happy.
अगदीच, अगदीच. आता आपण सोहमसोबत छान संवाद साधणार.
Yes,
सगळ्यात आधी तुझं सुद्धा मनापासून स्वागत.
thank you so much, thank you so much.
खरं तर ॲक्टिंग क्षेत्रात कधी पदार्पण करतोय?
मी केलं आहे, मी नवे लक्ष ही सिरियल केली 1.5 वर्ष, पण ह्याच्यावरूनच कळते माझं काम किती छान काम झालं आहे. पण नाही नाही, मी स्टार प्रवाह नवे लक्ष ही सिरियल केली, त्यात मी पोलिसाच्या भूमिकेत होतो.
हं,
जय दीक्षित ही भूमिका साकारली मी, दाढी बिडी नव्हती तेव्हा.
हं,
पण ते झालं, ते एक छान एक फेज झाला 1.5 एक वर्षाचा. मी आउटडोअरच शूट केलं. म्हणजे साधारण आता प्रोडक्शनच्या निमित्ताने जेव्हा daily soap बघतो तेव्हा मला एवढा हेवा आणि काय मत्सर पण म्हणू शकतो की अरे छान सेट असतो, मेकअप रूम्स असतात, तर ते but on a very different level की जे सिच्युएशन सांगतं ते करायला तयार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की काम मिळत राहणं महत्त्वाचं आहे, मग ते काही असो, घरी बसून असं तर फ्रस्ट्रेशन येतं.
हं.
सो जे आहे ते छान करायचं आहे. बाबाने सांगितलेलं, आईने एवढी छान सपोर्ट दिलेला आहे, त्याच्यातनं मी शिकून शिकून मी सुरुवातीला ललित 205 ही सिरियल होती तर जरा TCR शिकलो, मग बेसिक लाईटिंग बिटिंग हे शिकत शिकत जरा जे झालं ते पुढे झालं.
हं, हं. हं.
म्हणून प्रोडक्शनमध्ये इंटरेस्ट होताच, पण आता तो एकदम फुल फ्लेज्ड आहे, जिकडे साधारण सगळं सगळं सगळंच.
आता तो डिरेक्शन.
सगळंच करणार आहे. लहानपणी असा कधी विचार केला असेल का आपल्या मुलाला आपल्याला याच क्षेत्रामध्ये घालायचं?
हो, मी विचार खूप केला होता आणि तेव्हा प्रत्येक वेळी सोहम मला म्हणायचा नाही मी क्रिकेटर होणार. एकदा म्हणायचा नाही मी काय शेफ होणार.
शेफ, पायलट,
शेफ होणार तर खूपच होतं, पायलट होणार, काहीही वाटेल ते थापा मारायचा, पण ॲक्टर होणार असं कधीही हा म्हणाला नव्हता.
मग लॉकडाऊनमध्ये पिक्चर बघितला
हां, लॉकडाऊनमध्ये खूप पिक्चर बघितल्यावरती त्याला असं वाटलं की हा मी ॲक्टर होऊ शकतो.
आता एक
मग फायनली आता ॲक्टर झाला असं तुम्हाला वाटतंय का?
हो, जेव्हा मला असं वाटतं नाही, मला असं वाटतं की जेव्हा शूटिंग जसं आपण प्लॅन केलेलं असतं तसं जरा 19-20 जेव्हा होतं आणि जेव्हा मला घरी येऊन ते सांगायचं असतं तेव्हा जो माझा अभिनय होतो तो ॲक्टिंगचा अभिनय आहे.
नाही अजून काय हो. <laughs>
तर ते तुम्ही खरं तर मला स्कोप दिली पाहिजे.
नाही नाही, त्याला अजून ॲज अन ॲक्टर म्हणून शिकायचं आहे. आणि शेवटी ॲक्टर ही प्रोसेसच असते. तुम्ही काम करत करतच शिकत असता आणि आसपासची लोकांना बघत शिकत असता. सो मला असं वाटतं बघण्याचं, आसपासच्या लोकांना बघण्याचं काम उत्तम चाललं आहे त्याचं. त्याला आता फक्त थोडी संधी मिळाली पाहिजे आणि मग त्याच्यातनंच तो शिकत पुढे जाईल.
अगदीच, अगदीच. तुम्ही तुमचा वेळ दिला, छान गप्पा मारला, त्यानिमित्ताने मनापासून
Yes, thank you dear.
Thank you so much, thank you, thank.
धन्यवाद.